नमस्कार. यंदा बीड लोकसभेची लढत ही अत्यंत चुरशीची झाली असल्याचं संपूर्ण बीडमध्ये बोललं जात आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग आप्पा सोनवणे अशी लोकसभेची लढत झाली आणि ही लढत अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या बीडच्या लढतीत नेमकी कोण विजय ठरणार याची चर्चा आता बीडमध्ये सुरू आहे. एवढंच नाही तर बीडमध्ये मराठा मुद्दा चर्चेत आल्यामुळे ही निवडणूक विशेष ठरली. त्यामुळे मराठा मतदान आणि ओबीसी मतदान अशी मतांची विभागणी या इलेक्शनमध्ये होण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. तसेच यावेळेस बीड लोकसभेसाठी झालेली मतदानाची टक्केवारी पाहता यावेळेस बीडच्या मतदानाचा टक्का देखील वाढला असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे हा वाढलेला मतदानाचा टक्का नेमकी कोणाला या ठिकाणी फायद्याचा ठरणार आणि कोणाचा पराभव करणार हे चार जूनच सांगणार आहे. तत्पूर्वी बीडच्या कोणत्या भागात किती मतदान झालं हे बघूया. जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघात जवळपास चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढी मतदानाची या ठिकाणी नोंद झाली आहे. तर बीडमध्ये सहासष्ट पॉईंट झिरो नऊ टक्के एवढं मतदान झालं आहे. गेवराईत एकाहत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के एवढी मतदानाची टक्केवारी समोर आली आहे. तर केजमध्ये सत्तर पॉईंट एकतीस टक्के, माजलगावमध्ये एकाहत्तर पॉईंट एकसष्ट टक्के, तर परळीत एकाहत्तर पॉईंट एकतीस टक्के एवढं विधानसभा मतदारसंघात मतदान झालं आहे. त्यामुळेच एकंदरीतच बीडच्या लोकसभेतील यावेळेसचा मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. त्यामुळे हा वाढलेला मतदानाचा टक्का नेमकी कोणाच्या बाजूने यावेळेस झुकणार आणि तो कोणाचा विजय करणार आणि कोणाचा पराभव करणार हे ठरवणार आहे. त्यामुळे या वाढलेल्या मतदानामुळे नेमकी कोणाची डोकेदुखी होणार हे देखील आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळेसच्या बीडच्या लोकसभेमध्ये या ठिकाणी एक वेगळं वातावरण पाहायला मिळालं. या ठिकाणी जातीचं समीकरण हे एक मोठा मुद्दा या राजकारणात, या बीडच्या राजकारणात या ठिकाणी केंद्रस्थानी होता आणि एकंदरीत मराठा वोटिंग आणि ओबीसी वोटिंग अशी मतांची विभागणी या ठिकाणी होण्याची शक्यता देखील या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठा मतदार जो आहे तो एका बाजूने झुकण्याची शक्यता आहे, तर ओबीसी मतदार जो आहे तो देखील एका बाजूने झुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठा आणि ओबीसी या दोन या ठिकाणी मतांची झालेल्या विभागणीमुळे बीड लोकसभेत नेमकी कोण बाजी मारणार हे आगामी चार जूनला समजणार आहे. त्यामुळेच मराठा फॅक्टर या बीडच्या लोकसभेत कितपत या ठिकाणी किफायतशीर ठरणार, मजबूत ठरणार हे देखील आता आगामी चार जूनला समजणार आहे. त्यामुळे या मतदानाच्या टक्केवारीवरून आणि वाढलेल्या मतदानावरून तुम्हाला काय वाटतं, बीड लोकसभेत यंदा कोण बाजी मारणार? पंकजा मुंडे यांचं कमळ फुलणार की बजरंग आप्पा सोनवणे यांच्या राष्ट्रवादीची तुतारीच या ठिकाणी बीडमध्ये वाजणार? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.